Pandurang Ranmare, वर्ग पहिला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमाळ. मी आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे. वाचन पाठ 4. 1. आकाश निळे दिसत होते. 2. जोराचा वारा सुटला होता. 3. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. कैवलने 4 नंबर.
नंबर
कैवलने पतंगाचे सामान आणले. अशताने 5. अशताने पतंग बनवले. 6. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानावर आले. 7. ॲना पतंग उडवत होती. 8. ज्ञानेशने मांजा धरत होता. 9. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. 10. पतंग उडवून मुलांना मजा आली. धन्यवाद.